होते.
हां हां हां.
आता लढाई तर करावंच लागेल नाही का?
हम्म, हम्म, हम्म,
तर मग आता लढाई करायची तर लढाई करू नका म्हणे, आपलं रक्त वाचवा.
हम्म.
आपल्याच रक्तामध्ये एका एका कालखंडात एक एक बोधिसत्व तयार होईल.
साधू साधू साधू.
तिथं लिहिलं आहे, तुम्ही वाचाल तर.
हम्म. हो हो, वाचलं आहे, वाचलं वाचलं.
आ वाचलं का?
हां हां हां. हम्म,
त्या पुस्तकावर मग असं वाटते, हा जो पर्वत आहे त्याच्या पलीकडे पंधरा वीस किलोमीटर म्हणजे भगवंताच्या हयातीतला स्तूप आहे राजा प्रसेनजिताच्या याच्या पलीकडे.
हम्म, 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 हम्म. त्याच्या पलीकडे का? अच्छा अच्छा अच्छा.
जसं रामदेगिरी आहे की नाही खाली स्तूप आहे तो, तसा हा आहे प त्याच्या खाली.
हां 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 हां. हम्म,
आता तिथे जायचा वेळ वेळ नाही भेटत म्हणून काही जाऊन नाही राहिले.
हम्म, हम्म, हम्म.
पण ते गाय गावातल्या कोणतं तरी गाव आहे तिकडं नागभीड या बाजूने.
कोणता गाव येते म्हणजे तो? तो सातगणी पर्वत आहे समजा.
हा सातबहिणी पर्व
पूज्य अरहंत सारीपुत्र पण त्याच्या बहिणी होत्या काय समजा, सातवी जण समजा.
आता त्याचा अंदाज आहे, म्हणजे आता ज्ञानज्योती सांगते त्याच्या नावावर असं सांगते.
हम्म, हम्म, हम्म,
पण सातबहिणी म्हणजे असा इतिहास आहे की कोणीतरी एक गरीब माणूस होता, त्याला पोसणं म्हणजे कठीण होतं, मग त्यानं नेल्या, मग तिथं सोडून दिल्या, मग तशा त्या चिपकल्या तर त्या जे दगडं आहेत ते मूर्तीसारखी दिसते पाणी आल्यावर आजूबाजूच्या गावली, म्हणून ते सातबहिणी नाव पडतं.
हम्म, हम्म, हम्म,
सातबहिणी काही नाही. पण <clears throat> जेव्हा सुमित्र भिक्षून हे केलं ना, मग राजा कुठं गेला असेल बा?
हम्म, हम्म, हम्म,
पहिलं असं वाटतंय का त्याची राणी भद्रशिला भद्रावतीची आहे, धर्मशिलाची पत्नी, तिथं गेला असेल.
हम्म, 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 हम्म.
पण तिथं शत्रू कधी आपल्यावर हे करू शकेल.
कधी आपलं.
हा असा पहाड आहे, आता दुरून अंदाज येतो, एकदा चढलं तर शत्रूला आपण पाहू शकतो आणि दगडानं की आपण काय ना तरी त्याला म्हणजे मारून आल्या जर आपला आपल्या जीव वाचवायचा आहे आहे की नाही.
हम्म, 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 हम्म. घायल करू शकतो, घायल करू शकतो.
<laughs> मग अंदाज निघाला की इथं ते प्रजा राहिली असेल. मग काही दिवसांनी उत्पन्नासाठी तिकडे चांगली उत्पन्नाची जागा आहे आजूबाजूली, गोविंदपूर हे नाव आहे, सारंगगड, सारंग म्हणजे हरण होते ना, जिथं काही भिक्षू तपत असतील ना, नागभीड म्हणजे नाग लोकांची गर्दी, अरंताची गर्दी जवळच आहे, दहा पंधरा पंचवीस किलो पंधरा किलोमीटर तिकडे या पर्वताच्या पलीकडे.
हम्म, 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 हम्म. अच्छा अच्छा, नागदेव.
तर अनेक अरंतसुद्धा त्या ठिकाणी अनेक याच्यामध्ये लोप पावलेले आहेत.
हम्म,
कारण ते तिकडून जेव्हा उठून पळत आले औरंगाबादकडून तुमच्या परिसरातून, हा रागा राजा वैभवशाली होता ना, खूप प्रभावशाली राजा, शेवटचा राजा म्हणून आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्याचा इतिहास धम्मचक्रनगरी ती आहे केळझर,
म्हणजे धम्मचक्र नगरी हीच आहे.
केळझर.
केळझर.
हम्म,
केळ तिथं जो सुमित्र भिक्षू आला
हम्म, हम्म, हम्म.
हम्म,
आणि या प्रजेला वाचवण्यासाठी पंचवीस भिक्षू टोळी दोनशे म्हणजे पिढ्याने पिढ्या वाचवत होती आपल्या बौद्ध लोकावर.
हम्म, हम्म.
हम्म,
त्याची हेच मिटिंग होती का कुठं स्वाऱ्या होते म्हणून.
हम्म, हम्म.
हम्म,
पण शेवटच्या वेळेस असं त्या पंचवीस भिक्षू हल्ला केलून त्याला कंठस्नान घातलं, मग हा उठून पळत तिथं आला या राजाला वाचवण्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म,
पाहिलं अमावस्येची रात होती, उपवासच केले त्यांना त्या दिवशी. आणि मग प्रजेला एकत्र करून उपदेश दिला की तुम्ही तुमचं रक्त वाचवा भविष्यामध्ये,
हम्म,
हम्म, हम्म.
जिथपर्यंत ब्रह्मांडामध्ये, हा आध्यात्मिक विषय आहे, जिथपर्यंत तुषित लोक आहे या ब्रह्मांडामध्ये तिथपर्यंत धम्म कधी लोप पावणार नाही.
हम्म,
एक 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 कालखंडामध्ये एक एक बोधिसत्व तयार होईल.
आणि म्हणजे म्हणजे गुप्त भाषेमध्ये, कोड्याच्या भाषेमध्ये धम्म सांगेल, सील सील सांगत राहील असं सांगितलं.
हम्म. हम्म.
म्हणजे दोन्ही स्थान आणि अस्थानाच्या सिद्धांताच्या आधारावर दोन तीन वेळ वाचल्या तुमच्या लक्षात येईल त्या सिद्धांताच्या आधारावर.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तर मग त्याचे सांगितलं आहे एक एक बोधिसत्व, जसं गुरुजीविषयी बोधिसत्वाची धम्माची ज्योत काय राहील बुवा, ते चार स्थिती प्रस्थानाच्या आधारावर हा पण उल्लेख केलेला आहे.
हम्म. हम्म.
हा आहे की नाही? म्हणजे तुम्ही जेव्हा तुमची दो आता लोक विरोध करते त्याला, पण अगोदरच त्याची भविष्यवाणी सांगितलेली आहे विदर्भातली त्या सुमित्र भिक्षूंनी.
दादा. हम्म. हम्म.
पण मी टाळत काऊन होतो, तो मायानी पंथाचा आहे, शेवटी लिहिला आहे नागार्जुनाशी आपल्याला कट्टर राग पहिल्यापासून स्थविरवादी स्थविरवादाची चित्त असल्यामुळे आपल्याला लहानपणापासूनच नाही का, तर म्हणून मी त्याच्यावर कधी दुर्लक्ष करू, पण त्याचे जे विषय वाटते.
हम्म. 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 हम्म.
मग सदानंद एक पुस्तक लिहिलं आहे मध्यम कारिका म्हणून काहीतरी, की जिने जम्बूद्वीपामध्ये खूप मोठा एक संघर्ष म्हणजे धम्म प्रचार प्रसार केला म्हणून, नागार्जुनाची मध्यम कारिका म्हणून सदानंद भंतेजीने लिहिलं आहे.
हम्म. हम्म.
ते पुस्तक मी पाहत आहोत, त्याच्यात कसं काय उल्लेख आहे.
हो, हो, हो.
आणि याच्यात सर्व विषय एकदम नाव आहे फक्त मायानी पंथाचं, पण सर्व विषय म्हणजे धरूनच आहेत ना.
बरोबर.
उपोसत पण आहे भिक्षूचं, उपोसताची रास्त त्यानं पातिमोक्षाचा पाठ केला तेव्हा तो उतरला म्हणते खाली, असे काही उल्लेख आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणलं ते पुढची पुढं.
हम्म. हम्म.
मग हा इतिहास निघाला आणि तो राजा राहायला कुठं असेल? पहिला रामजीवर खूप श्रद्धा होती भवानी, का राजा इथं राहिला असेल, पण तिथं शत्रूपासून संरक्षण नाही होऊ शकत, स्तूपाच्या ठिकाणी शत्रू येऊ शकते जवळच, आहे की नाही?
हम्म. हम्म. येऊ शकतो, येऊ शकतो.
आणि हे दोन शहरं महत्वाचे, नागभीड आणि ब्रह्मपुरी.
हम्म.
ब्रह्मपुरी म्हणजे चार ब्रह्मविहाराचा अभ्यास करणारे लोक, नागभीड अरंताची गर्दी.
हम्म.
आणि हे इथं ते धम्मनाग राजाच्या धाकानं ते ना ते तिकडून गेले, हैदराबाद, आदिलाबाद, अजमेर, शत्रू नाही का, पण इकडं येऊ शकले नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण शेवटी याला नष्ट करण्यासाठी त्यांच्या स्वाऱ्या आल्याच इथं. सुमित्र भिक्षू सत्र केलं आणि सुमी शिशिमला तो स्वतःहून तिथं गेला, कुठं सह्याद्रीच्या स पैठणच्या उंच पहाडीवर, तिथं उल्लेख आहे ना, तिथं त्याची समाधी आहे, हाही उल्लेख आहे कोणाची, भिक्षू सुमित्राची, उंच पहाडीवर, आहे की नाही?
हम्म. हो, हो. हम्म. मित्रांनो.
आणि मग हे प्रजा इकडे निघाली, शत्रूच्या तिकडं कशी काय निघणार वाचवण्यासाठी, कारण की हा भाग त्याला परिचित असेल ना, आपण कुठं वाच वाच वाचू शकतो म्हणून.
हम्म. हम्म.
कारण की बुद्धाच्या काळातला स्तूप आहे तिथं, राजा प्रसेनजिताचं तिथं हे आहे याच्यावर वर हे राज्य.
हम्म. हम्म.
मग एक अंदाज निघाला की प्रजा जर इथं राहिली असेल तिथं वाचू शकते हजारो लोक धरून, बाजूला कंद मुळं खाऊन त्या काळामध्ये ते जगू शकते, देवदान निर्माण करून पिढ्यानपिढ्या जगू शकते. पण त्याच्यातला काही एखादा मंत्री हे हा पाहिलं असेल नाही, म्हणजे हजार वर्षाच्या अगोदर तलावाची निर्मिती सुद्धा त्याने केली असेल, असा एक अंदाज निघाला. कारण की इथं डेकाटे परिवाराचे सर्व लोक नाही, फक्त ते नागवंशी एक मंदिर होतं आमच्या लहानपणामध्ये, त्याच्यात पितळीचे लोखंडाचे नाग घोडे असे होते, ते मग आम्ही त्याची पूजा गिजा करू लहानपणात, आहे की नाही?
हम्म.
मग असं वाटवलं कालांतरानं असं वाटलं का नागवंशी मंत्री असेल, पण बुद्धाचं कसं अस्तित्व शत्रू हे म्हणून त्यानं पिढ्यानपिढ्या चालू ठेवण्यासाठी ते केलं असेल. मग त्यांचं देवघर बना कुठं असेल ते पूर्ण जागा समाजाची हे संपूर्ण गावातली जागा डेकाटे परिवाराची, आमचे पूर्वज सांगतात ना. मग हे लोक आलेले आहेत या ठिकाणी.
हं, हं.
मग असा अंदाज निघाला. मग आता आमच्या काकानं सांगितलं हे जे मेन जागा आहे, हा म्हणजे त्याचा वडील सांगत होता आमचा आजोबा, हे आपली आपली जागा आहे बा, विकली म्हणून सात एकर महत्वाची.
हं.
मग महत्वाची जेव्हा जागा आहे तर डेकाटे परिवारात कोणीतरी एक धम्मनाग राजाचा एक मंत्री आला असेल बा, चिंतन चाल चाललं माझं आहे की नाही, तेव्हा हे निर्माण केलं असेल बा.
अच्छा. हं. असं असं. हं, हं.
मग नागवंशी आहे त्या ठिकाणी, आपण आपला काही समान धातूचा स्कंद असेल, आपणही काही या ठिकाणी आलो असेल, एक अनुमान निघत आहे.
हं. हं, हं,
आणि मग तिथं धातू पण आहेत बा त्या घरी, असं एक माझं मन म्हणते.
हं.
जेव्हा मंत्री आला, आता तुम्ही वाचलं ना, जेवढी असीमित संपत्ती आहे धम्मनागराजावर तुम्हाला कोण्या उल्लेखात नाही मिळेल.
हं, हं.
सहा फुटाची सुवर्णाची मूर्ती आहे, म्हणजे किती श्रद्धेनं बनवली आहे.
हं.
आणि ते चक्र घुमत आहे म्हणते चुंबकीय त्याला प्रतिक्रिया, आणि सप्तकर्ण सप्तकिरण त्याच्या त्या किर चक्रातून निघत आहे असा उल्लेख आहे ना, आहे की नाही.
हं. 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 त्याच्याकडनं करतायत. हं, हं.
आणि त्या पहाड्या आहेत, माझा अंदाज आहे केळझरच्या त्या वसवलेल्या पहाड्या आहेत, जे मंदिर उभारले नाही का हिंदू धर्माचे, आपण जातो ना पाहतो ना आता हिंदू धर्माचे, ते वसवलेल्या पहाड्या आहेत असं, कारण का दादा म्हणते ना तिथं हे व मी खूप याच्यासाठी पिढ्या म्हणजे वाच वाचवता म्हणून पुढ पुढच्या पिढीला लक्षात येईल म्हणून असा त्या पुस्तक.
नाही. हं, हं, हं. हं. हं.
आणि ते पुस्तक कुठं भेटत नाही आणि शेवटचा इतिहास लिहिला जात नाही, नाही का.
हं. हं.
म्हणून राजा स सम्राट चक्रवर्ती राजा एक, सम्राट राजा अलग आणि शेवटचा राजा अलग. तर मी म्हणतो तुमच्यासारख्या लोकांना की तुमच्या अभ्यासातून पहा, शेवटचा राजा म्हणजे माहीत आहे बाबासाहेबाच्या आधारे, नाही का, पण तो कुठं गेला हे माहीत नाही आहे आपल्या प्रजेसहित.
हं. हं.
मग मी हा एक अंदाज काढत आहो का तो त्या दिशेने नाही जाऊ शकत, नाही का, इथं जगू शकते या पहाडावर तो, आणि शत्रूपासून स्वतःला सुरक्षित ठेवू शकते, असं ते पहाड आहे.
हं. हं. नाही. हं.
म्हणून मला वाटलं होतं धम्मधर भंतीजीला नाही, आता तुमच्या तब्येतीनं काही <laughs> नाही चढा लागते, आम्ही जाऊन आलो तर.
नाही, मी पण मी पण येतो येतो. चढ चढ
नाही नाही पण ते दूर आहे, दूर
हा
चढतो मी.
आहे, नाही नाही.
हं.
नाही कधी या टप्प्यात नाही, वेळ काढून जेव्हा येऊ, चढणं कठीण आहे की नाही.
हा हा, नाही, नंतर कधी आलं तर. हं.
हो पण.
हे जे चार पाच ऑपरेशन झाले आहेत याच्यावर माझी त्याची म्हणजे त्याचा खूप त्याग आहे, असीमित त्याग आहे त्या सुमित्र भिक्षूचा. आणि त्या ठिकाणी तुम्ही पोहोचले, मी म्हणलं औरंगाबादून गाडी कुठे जात आहे पहिल्या टप्प्यात, आता पैठण, मग पूर्ण लाईटच लावून गेला का भंतीजी कसे चालले बा इकडं पैठणकडं, पैठणच्या शेजारी तर सुमित्र भिक्षूची समाधी आहे.
साधू साधू साधू.
<laughs> मग म्हणलं यायचं आहे काही इकडं, हे धर्म कसा नेता यांना आणि त्या पहाडाच्या परिसरामध्ये. मग माझा लाईट लागला भंतीजी.
साधू साधू साधू.
<laughs> म्हणून मी थोडक्यात प्रवचन दिलं होतं त्या ठिकाणी का इथल्या लोकांनी किती त्यागमय जीवन जगलेलं आहे, दानसूर भिक्षूला पिढ्याने पिढ्या जगवलेला आहे त्या लोकांनी, स्वतःची जीवा जीवाची पर्वा न करता.
हं, साधू साधू. हं.
असा परिसर भेटला आहे भंतीजीला. आणि शेवटचा जो परिसर आहे इथं, हाही परिसर तसाच आहे त्या या परिसरातला.
चालेल.
की शेवटचे लोक आपलं धम्माचं वैभव सोडून लोकांना आपण ओळखत नाही आलो पाहिजे, आपला जीव वाचवला पाहिजे, कपडे बदलवले, मांस खाणं, गलिच्छ वागणूक करा म्हणलं.
हं.
सुमित्र भिक्षूने उपदेश दिला ना, तर तुमची पिढी वाचली, रक्त वाचलंच पाहिजे, तेव्हाच तुमच्या पिढीत अनेक कालखंडामध्ये एक एक बोधिसत्व तयार होईल आणि धम्माची उभारणी करत राहील.
हं. बोधिसत्व.
आणि असं तिथं आध्यात्मिक विषय लिहिला आहे, हे तुझ्या तुझ्यावर भविष्याची जबाबदारी आहे म्हणतो कोण?
हं, हं.
सुमित्र भिक्षू. तर सुसीम भिक्षू हा बोधिसत्व आहे असा माझा अंदाज निघत आहे.
हम्म. हम्म.
<laughs> त्याच्यात त्याच्यात लक्षणं सांगितली आहे बोधिसत्वाचे, आहे की नाही?
साधू साधू साधू.
मी आताच नाही सांगत तुम्हाला, कारण अभ्यास नाही करत ना. <laughs> तर तिथं लक्षण सांगितले आहे, तर त्याचे मला वाटते तो त्याला त्याच्यातच लक्षणं दिलेले आहे. तर बोधिसत्वाचे दोन प्रमुख लक्षणं आहे म्हणून त्याच्यातच. तर ते कसे आहे म्हणून मला असं वाटतं की सुमित्र भिक्षू त्याला बोधिसत्व समजत असेल का भविष्याची तुझ्यावर एक जबाबदारी आहे, असं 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 त्याच्यावर मी अंदाज काढलं.
हम्म.
आता मी काही वाचत नाही जास्त, पण असा धावता उडता वाचत राहत. ठीक आहे, चला. तर विचार होते माझ्यासोबत, मी ऐकले नाही. तुम्ही म्हणे भानगडीत नका पडू, आपण दोघं तर म्हणे श्रीलंकेला जायच्या अगोदर त्याच्या परिसरात. तर म्हणजे रामदिकीपेक्षा घनदाट अरण्य आहे. आमच्या आनंदमध्ये नाही का आता ते त्यात श्रीलंकेला गेले, ते मोनिस्ट्री करत आहे ना तिथं यशंब्याला औरंगाबाद, तो एक काय त्यानं जमीन दिली.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
आता पुन्हा पाच एकर घेऊन गेले, पुन्हा घेऊन घेतात. एक व्यक्ती त्याला स्तूप बांधून देतात तिथल्या. तिथून आहे सगळी सगळी तर तुम्ही नाही ते नाव काढलं होतं असं सांगता सांगता.